नमस्कार श्रोते हो, स्वागत आहे आपलं Safar katha wishvachi विदर्शना या यूट्यूब चॅनलवर. आपण आहोत साने गुरुजी यांच्यासोबत बेबी सरोजा व दुःखी या पुस्तकाच्या सफरीवर. मागील भागात आपण पाहिलं, वालजीने जखमी दिलीपचे प्राण वाचवले. पोलीस अंमलदाराने उपकाराची परतफेड म्हणून वालजीलाही अटक न करता सोडून दिले. आता पाहूयात पुढे. नाव आहे अंमलदाराचा शेवट. वालजी लिलीला भेटायला गेला. तो अंमलदार गाडीत होता. आकाशात आता चंद्र उगवला होता. अंधार असतानाही छान चंद्रप्रकाश पडला होता. तो अंमलदार विचार करू लागला, या वालजीला मी पुन्हा पकडू का? पुन्हा त्याला जन्मठेप मिळेल. कितीदा पळून गेलेला, किती आरोप, परंतु हा काय चोर आहे का, का दरोडेखोर? हा तर महात्मा वाटतो. या महात्म्याला पुन्हा का नरकात लोटू? काय आमचं हे पोलीस जीवन? नेहमी दुसऱ्यांच्या पाठीमागं असायचं. जीवनातील ध्येय काय तर कैदी पकडला, गुन्हेगार पकडला. आमचे हृदय शुष्क होत जातात, भावना मरतात, माणुसकीही नष्ट होते. आम्ही पशु बनतो. गरिबांसाठी झगडणारे त्यांच्यावर आम्ही पाळत ठेवतो. त्यांना क्रांतिकारक म्हणून पकडायचं, फाशी चढवायचं आणि हे दुसरे गुन्हेगार यांचाही छळ आम्ही चालवायचा. परंतु ते क्रांतिकारकही गुन्हेगार नाहीत, दरोडेखोरही गुन्हेगार नाहीत. ही समाजरचनाच गुन्हेगार आहे. एक श्रीमंतीत लोळतो, दुसरा अन्नाला मोताद होतो. का हे असं व्हावं? नक्की चोर कोण? चोरी करणारा चोर की आजूबाजूस उपासमार असूनही कोठार भरून ठेवतो तो चोर? समाज ज्यांना चोर म्हणून शिक्षा ठोठावतो ते चोर किती कर्तृत्वशाली, किती उदार, किती मोठ्या मनाचे. परंतु त्यांच्या अंगातील हे गुण मातीमोल होतात. आजपर्यंत मी किती पापं केली, कित्येकांना पकडलं, तुरुंगात लोटलं. गुन्ह्यांचा शोध लावण्यात मी पुरुषार्थ मानी. माणसातील दिव्यता पाहण्याचा शोध मी कधी लावला नाही. परंतु वालजीनं ती दिव्यता दाखवली. त्यानं माझ्यावर सूड घेतला नाही. मला जा म्हणाला आणि त्याला का मी पुन्हा पकडू? छे, फुकट जाईल माझं हे जीवन. हे जीवन समुद्रात फेकून देण्यासारखं होईल. जगेन तर ही लागलेली सवय का जाईल? आणि आज हाती सापडलेला वालजी मी सोडला असं कळलं तर बेअब्रू व्हायची, ती प्रतिष्ठाही जायची. नको, जगणंच नको. मेल्याशिवाय या जन्मातील पापं विसरता येणं शक्य नाही. मला मरू दे. समुद्राच्या अनंत लाटा माझं जीवन स्वच्छ करतील. जा वालजी जा, मला क्षमा कर. आजपर्यंत ज्यांना ज्यांना मी छळलं त्या सर्व आत्म्यांनो मला क्षमा करा. त्या अंमलदाराने हात जोडले. तो गाडीतून उतरला. त्याने त्या गाडीवाल्याला जा असे सांगितले. गाडी गेली आणि तो अंमलदारही गेला.
कुठे गेला? तो समुद्राकाठी गेला. समुद्र उचंबळला होता. चंद्र मिरवत होता. त्या अंमलदाराचाही हृदयसिंधू उचंबळला होता. डोळ्यातून धारा लागल्या होत्या. तो समुद्रात शिरला. पुढे पुढे चालला. सुटले पाय. लाटांनी त्याला नाचवले, उचलले, बुडवले, हृदयाशी धरले. दुसऱ्या दिवशी ते प्रेत तीराला लागले. पोलीस आले. पंचनामा झाला. आत्महत्या असा निकाल देण्यात आला. ती आत्म्याची हत्या होती का तो आत्म्याचा उद्धार होता? आंधळ्या दुनियेला काय कळणार, काय दिसणार? पोलीस अंमलदाराची आत्महत्या अशा शीर्षकाखाली दुसऱ्या दिवशी वर्तमानपत्रातून ती बातमी आली. वर्तमानपत्र विकणारे ओरडत होते. वालजीने ऐकले. त्याने वर्तमानपत्र विकत घेतले. ते घेऊन तो खोलीत आला. त्याने तो मजकूर वाचला. त्याने ते पत्र खाली ठेवले व गंभीरपणे बसला. आजोबा, असे का बसलात? लिलीने विचारले. संपलं सारं, तो म्हणाला. काय संपलं? आता तर सुरू होईल सारं. तुझं सुरू होईल गं. तुझा संसार सुरू होईल. परंतु आमचा संपला. तो गेला. आता मीही बहुधा लवकर जाणार. माझंही जीवितकार्य जवळजवळ संपल्यासारखंच आहे. उगी रडू नको लिले. अगं, जन्माला तो जायचाच एक दिवस. वेडी कुठली. क्रांती प्रकरण संपले. सरकारने कोणासही शिक्षा केल्या नाहीत, कारण गोळीबाराने अनेक लोक आधीच मेले होते. कामगारांना पगारवाढ मिळाली. शेतकऱ्यांवरचे सावकारी अन्याय कमी झाले. कर्जाची चौकशी करण्याचे ठरले. जे न्याय्य कर्ज ठरेल त्यातील निम्मे बाद करायचे ठरले. सावकारांनी कांगावा केला, परंतु सरकारने लक्ष दिले नाही. कामगारांच्या संघटनेस मान्यता दिली गेली. शहाणपणाने सरकारने सूडबुद्धी स्वीकारली नाही, नाहीतर सारे राष्ट्र पेटले असते. दिलीपची जखम बरी होत आली होती. वालजी व लिली रोज जात असत. लिली दिलीपची जखम बांधी, सारे करी. तिचा हात हलका होता. पोरीला सारं येतं, किती मनापासून करते, दिलीपचे आजोबा म्हणाले. ती आहेच गुणी, वालजी म्हणाला. लिली व दिलीप एकमेकांवर प्रेम करीत होती. कधी गाडीतून दोघे फिरायला जात. वालजीला वाटले की यांचे लग्न होणे बरे. एके दिवशी तो दिलीपच्या आजोबांकडे गेला. दिलीप व लिली बाहेर गेली होती. काय लिलीचे आजोबा, काय दिलीपचे आजोबा, दोघांनाही हसू आले. शेवटी हिय्या करून वालजीने प्रश्न काढला, दिलीपचं आता लग्न केलं पाहिजे. माझ्याही मनात तेच येतं. लिलीवर त्याचं प्रेम आहे.
मी प्रेम वगैरे ओळखत नाही. मग काय ओळखता? पैसा. किती पाहिजेत पैसे? तुम्हाला सांगण्यात काय अर्थ? परंतु कळू दे खरा आकडा. मी माझी सारी इस्टेट दिलीपला देणार आहे. माझ्या इस्टेटीची जेवढी किंमत आहे तेवढी किंमत जो हुंडा म्हणून देईल त्याची मुलगी मी करीन. मी दिलीपला देईन तेवढीच भर मुलीच्या पालकांनाही घातली पाहिजे. मी असा मनाशी संकल्प केला आहे आणि माझा स्वभाव असा आहे की जे एकदा मनात धरलं ते कधी सोडायचं नाही. तुमच्या इस्टेटीची किती किंमत होईल? होईल 1 लाख रुपये. 1 लाख रुपये दिले तर लिलीला सून म्हणून पत्कराल? हो, पत्करीन. आत्ता आणून देतो पैसे. असे म्हणून वालजी घरी गेला. त्याने एक जुना अंगरखा काढला. त्यात जिकडे तिकडे नोटाच आत शिवलेल्या होत्या. वालजीने 1 लाख रुपयांच्या नोटांची पुडकी बांधली. तो ती पुडकी घेऊन आला. घ्या मोजून, तो म्हणाला. कुठून आणलेत हे पैसे? लिलीचा बाप कारखानदार होता. त्यानं ठेवले होते पैसे. म्हाताऱ्याचा आनंद गगनात मावेना. खरंच 1 लाख रुपयांच्या नोटा. इतक्यात लिली व दिलीप तेथे आली. दिलीप आपल्या आजोबांजवळ बसला. लिली वालजीजवळ बसली. लिलीचा हात मी पुढे करतो, वालजी म्हणाला. मी दिलीपचा करतो, आजोबा म्हणाले. काय करताय हे? दिलीप व लिली म्हणाले. तुमचं लग्न लावीत आहोत, दोघे म्हातारे म्हणाले. लिली आता सासरी राहते, परंतु ती रोज वालजीकडे जाते. त्यांना जेवण नेते, त्यांच्याजवळ बोलत बसते. कधीकधी दिलीपही बरोबर असतो. परंतु वालजीचे दुर्दैव अद्याप सरले नव्हते. एके दिवशी दिलीपकडे एक गृहस्थ आला. काय पाहिजे आपणाला? दिलीपने विचारले. तुमच्याशी खाजगी बोलायचं आहे, तो नवखा म्हणाला. चला वर बसू. दोघे वर गेले. एका खोलीत बसले व तो नवखा बोलू लागला. महाराज, ज्या मुलीजवळ तुम्ही लग्न लावलं तिचा तो पालनकर्ता एक खुनी दरोडेखोर आहे. कुठून आणले त्यानं लाख रुपये? अहो, मी त्याला ओळखतो, कारण मी त्याच जातीचा. परंतु पुढं मागं तुमच्यावर आरोप आळ येऊ नये, तुमच्यावर संकट येऊ नये म्हणून मी आज धोक्याची सूचना देण्यासाठी आलो आहे. त्या वालजीचा संबंध सोडा. त्याच्याकडे तुम्ही जाऊ नका. तुमच्या पत्नीस जाऊ देऊ नका. अहो, तो पोलीस अंमलदार आत्महत्या करून मेला म्हणून प्रसिद्ध झालं. त्यानं आत्महत्या नाही केली. त्याला या वालजीनं समुद्रात ढकललं. त्या धक्क्यावर दोघे उभे होते. त्यानं दिलं ढकलून. ज्या गाडीतून रात्री तुम्हाला आणण्यात आलं त्या गाडीत ते दोघे होते. दोघेही गाडीतून उतरून चांदण्यात फिरत गेले.
वालजीनं त्या अंमलदाराला फसवून धक्क्याकडे नेलं व केलं हे कृष्णकृत्य. महाभयंकर माणूस, तो नवखा सांगत होता. खरं का हे? दिलीपने विचारले. मी खोटं कशाला सांगू? तुमच्यावर संकट येऊ नये म्हणून सांगतो. तुमचा नवीन जोडा सुखाने नांदो. मी जातो. तो नवखा गृहस्थ गेला. थोड्या वेळाने वालजी आला. रोजच्याप्रमाणे आला. तो वर गेला. दिलीप व लिली काही बोलत होती. लिलीच्या डोळ्यात पाणी आले होते. लिले, काय झालं? प्रेमाचंच भांडण ना? कोणी बोलेना. तेथली ती स्तब्धता मारक होती. वालजी, आजपासून तुम्ही इथं येऊ नका. लिलीही तुमच्याकडे येणार नाही. तुम्ही खुनी व दरोडेखोर आहात. आज मला कळलं. अशांशी संबंध ठेवणं पाप आहे. तो कमीपणा आहे, दिलीप म्हणाला. क्रांतीत हेच शिकलास वाटतं. ते काही असो, तुम्ही आहात की नाही खुनी व दरोडेखोर? मी जातो. मी कुणीही असेन. मी कोण आहे हे देवाला माहीत. जातो लिले. तुम्ही सुखानं राहा. वालजी उठला. तो निघाला. लिली पाठोपाठ जाऊ लागली. लिले, मी पाहिजे असेल तर इथे बस. मी नको असेल तर त्यांच्या पाठोपाठ जा. लिली थबकली. तिला अश्रू आवरत ना. ती खोलीत जाऊन रडत बसली. ज्याने तिला लहानाचे मोठे केले, तिच्यासाठी हालअपेष्टांशी, मृत्यूशी, गोळीबारांशी झुंज दिली, त्याच्यापासून ती दूर ओढली जात होती. वालजीच्या उपकारांच्या राशी, प्रेमाचे पर्वत लिलीसमोर उभे राहिले. ती दुःखाने गुदमरली. ती कावरीबावरी झाली. वालजी खोलीत गेला. त्याच्या जीवनाचा तंतू जणू तुटला. हृदयात काहीतरी तटकन तुटल्यासारखे झाले. त्याने अंथरूण धरले. एक मोलकरीण काम करायला येई. ती खोली स्वच्छ करी, अंथरूण झाडी, पाणी भरी, काही खायला करून देई. वालजीच्या डोळ्यात कृतज्ञता दाटून येई. लिलीचे कपडे, तिची लहानपणीची खेळणी, तिची पुस्तके सारे वालजीने आपल्या अंथरुणाभोवती गोळा करून ठेवले. तो लिलीची खेळणी हातात घेई व त्याच्या हृदयाशी धरी. माझी खेळकर लिली, पोरकी लिली, सुखात नांदो, असे म्हणे. तिची पुस्तके तो उघडी. आपण लिलीबरोबर एखाद्या वेळेस कसे वाचीत असू, ती कशी चित्रे पाही, त्याला आठवे व त्याचे डोळे भरून येत. एखाद्या वेळेस लिली पाठीमागून येऊन डोळे कसे झाकी ते त्याच्या डोळ्यांसमोर येई. दिलीपची व तिची प्रेमवेल वाढत असता, आपण दुसऱ्या देशात जाऊन राहू, इथं नको, असं म्हणताच ती कशी गळ्यात गळा घालून रडली व आपण इथंच राहू, नको दुसरीकडे वगैरे कसं म्हणाली व मी बरं हो, इथंच राहू असं म्हटलं व ती कशी हसली हे त्याला सारं आठवलं. मी एकटा होतो. माझ्या जीवनात लिलीने प्रेम ओतले. मला कृतार्थ केले तिने.
वालजीच्या मनात शेकडो स्मृती, शेकडो प्रसंग, शेकडो भावना उचंबळून आल्या. आज वालजीला अस्वस्थ वाटत होते. लिलीची तो आठवण करीत होता. येईल का लिली भेटायला? येईल का देवाला आपली दया? दिलीपकडे तो मनुष्य आज पुन्हा आला होता, ज्याने वालजीबद्दल विष ओतले होते. तो आज अमृत ओतायला आला होता. काय पाहिजे? दिलीपने विचारले. तुमच्याशी थोडं बोलायचं आहे, नवखा म्हणाला. ते दोघे वर गेले. तो नवखा बोलू लागला. महाराज, तुम्हाला मी मागं सांगितलं ते खोटं. केवळ द्वेषामुळे मी ते सांगितलं. वालजी महात्मा आहे. त्या पोलीस अंमलदारानं आपण होऊनच उडी घेतली होती. मी ते पाहिलं होतं. तो समुद्रात शिरला होता. वालजीचा मी द्वेष करीत असे. ती लिली माझ्याकडे होती. त्यानं माझ्याकडून नेली. तिच्या आईच्या सांगण्यावरून त्यानं नेली. त्याच्याजवळून अधिक पैसे मला पाहिजे होते. त्यानं पैसे न देता माझा अपमान केला. त्या अपमानाचा सूड घेण्याची मी प्रतिज्ञा केली. मी पूर्वीचा खुनी, दरोडेखोर. लढाईत मेलेल्या शिपायांच्या अंगावरचे कपडे, दागिने चोरणारा मी. मी पुढं खानावळ घातली. परंतु ती सोडून वालजीचा सूड घेण्यासाठी मी शहरात आलो. तुमच्या खोलीजवळ मी राहत होतो. वालजीचे तुकडे करणार होतो, परंतु पोलीस आले. जाऊ द्या त्या गोष्टी. वालजी महात्मा आहे. तुम्ही वर्तमानपत्रात मागं नाही वाचलत? एका निरपराध माणसावर खटला भरला जात होता. वालजी तिथे उभा राहिला. लिलीला विचारा ते सारं, ती सांगेल. तिला माहीत असेल. तुम्हीही वाचलं असेल. तोच हा वालजी. जा त्याच्याकडे. तो मरणोन्मुख आहे. मरण समोर येईपर्यंत द्वेष धरावा. कोणाला छळावं? वालजीला का मरतानाही मी दुःख देऊ? तो मृत्यूशय्येवर असताना का द्वेष धरू? त्याची तुमची ताटातूट केली, हा सर्वात मोठा सूड घेतला. वालजीला रडवलं, माझा सूड संपला. जा तुम्ही, त्याला मरताना तरी भेटा. बरं केलंस. तूही भलेपणानं वाग. तू माझ्या वडिलांचे नकळत प्राण वाचवले आहेस. रणांगणावर ते पडले होते. त्यांच्या अंगावरचे मुडदे तू दूर केलेस. त्यांना हवा मिळाली. तू त्यांच्या गळ्यातील साखळी नेलीस, परंतु त्यांचे प्राण the less. मी तुला पैसे देतो. दुसऱ्या प्रांतात जा. प्रामाणिकपणे धंदा कर. हे घे 5,000 रुपये. माझ्या वडिलांची इच्छा पूर्ण हो. जा, दिलीप म्हणाला. तो खानावळवाला 5,000 रुपये घेऊन गेला. त्या रुपयांचा त्याला आनंद झाला, परंतु त्यापेक्षाही हृदय निर्मळ व हलके झाल्याचा त्याला अधिक आनंद झाला. दिलीपने लिलीला हाक मारली.
काय? चल, आजोबांकडे जाऊ. त्यांचे पाय धरू. ते महात्मा आहेत. आज खरं कळलं. चला लवकर जाऊ. मला कसं तरी वाटत आहे. आजोबा भेटतील का? दोघे निघाली. वालजीच्या खोलीजवळ आली. मोलकरीण तेथे होती. कसं आहे? त्यांनी विचारले. तुम्हीच आत जाऊन बघा, ती दुःखाने म्हणाली. दोघे आत गेली. वालजी शांतपणे डोळे मिटून पडला होता. हातात लिलीची खेळणी होती. दोघे दोन बाजूला बसली. आजोबा, डोळे उघडा. ही तुमची लिली आली आहे. तिला आशीर्वाद द्या. शेवटचं तरी प्रेमानं पहा. लिली दुःखाने हाक मारीत राहिली. वालजीने डोळे उघडले. प्रेमळ डोळे. त्यांच्या तोंडावर प्रसन्नता फुलली. शेवटचा प्रकाश फुलला. पवित्र शांत प्रकाश. लिले, आलीस? मला वाटतच होतं की येशील. देव शेवटी सारं चांगलं करतो. दिलीप, तूही आलास, बरं झालं. मला किती आनंद होतो आहे. आता मी सुखानं मरायला मोकळा. वालजी क्षीण स्वरात म्हणाला. आता मरू नका. तुम्ही आमच्याकडे चला. आम्ही तुमची सेवा करू, लिली म्हणाली. लिले, आता आशा नाही. तुझ्यासाठीच प्राण घुटमळत होते. आता ते राहणार नाहीत. लिले, जप. दिलीप, एकमेकास अंतर देऊ नका. परस्परांवर प्रेम करा. संशय नका घेऊ एकमेकांचा. कधी संशय आला तर तो फेकून घ्यावा आणि जगाला प्रेम द्या. चोर, दरोडेखोर, खुनी तेही थोर असतात. आपणात दिव्यता नसते, ती त्यांच्यातून कधीकधी प्रकट होते. देवानं दिव्यता सर्वांच्या ठाई ठेवली आहे. प्रकट होण्यास वाव मिळत नाही. लिले, तुझा हात दे हातात. दिलीप, तुझाही. लिलीचा व दिलीपचा असे दोन्ही हात वालजीने आपल्या हातात एकत्र धरले. आता बाहेर संध्याकाळ झाली. मोलकरणीने घरात दिवा लावला. वालजी शांतपणे पडून होता. लिले, जगाला प्रेम द्या. प्रेम एक सत्य आहे, निरपेक्ष प्रेम. आत्म्याचं ते खरं वैभव हो दिलीप. पुन्हा वालजी थांबला. बाहेर बरीच रात्र झाली. लिली व दिलीप रडू लागली. त्यांचे अश्रू घळघळले. वालजीने ते अश्रू पाहिले. रडू नका बाळांनो. गरिबांसाठी असे अश्रू तुमच्या डोळ्यातून येऊ देत. गरिबांचे संसार सुंदर करण्यासाठी झटा. समाजरचना बदला. समता आणा. मग ना कोणी चोर ना दरोडेखोर. माणसाची विटंबना मग थांबेल. मनुष्याची दिव्यता फुलेल. लिले, दिलीप, माझा तुम्हाला शेवटचा संदेश म्हणजे निरपेक्ष प्रेम जगाला द्या. प्रेम, प्रेम, एक खरं प्रेम.
संपले. तो पहा, एकदम तेजस्वी तारा खळकन आकाशातून तुटला. त्याची रेषा कशी तेजस्वी उमटली. त्या खिडकीतूनही ती दिसली. वरचा तारा खाली आला आणि खालचा वर गेला. एक महान आत्मा वर गेला. त्याला नेण्यासाठी का तो वरचा तारा खाली आला होता? जा महान आत्म्या, जा. तुझ्या प्रेमाचा संदेश या संसारात चिरंतन राहील. श्रोते हो, आज या पुस्तकाचा शेवटचा भाग होता. याच कथेच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी बालकांड, पोहरा आणि उत्तरार्ध यांची लिंक देईल. त्या कादंबऱ्याही नक्की ऐका. त्या कादंबऱ्या खिळवून ठेवणाऱ्या आहेत. उद्यापासून पुन्हा एका नव्या कादंबरीच्या सफरीवर निघूयात. तोपर्यंत धन्यवाद. कथा लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तुम्हाला कोणत्या कादंबऱ्या ऐकायला आवडतील त्याची नावे मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. मी नक्कीच ते मिळवून वाचण्याचा प्रयत्न करीन. भेटूयात उद्या. तोपर्यंत धन्यवाद.